विद्यार्थी अभ्यास करतात, अभ्यास करत असताना त्यांनी अभ्यास कसा करावा, काय करावा हे आपण ठरवायचं असतं. असं म्हणतात, मुलं पालकांचं प्रतिबिंब असतात, मुलं पालकांचं प्रतिबिंब असतात, मुलं पालकांचा आरसा असतात. पालक जे करतील, आई वडील जे करतील तेच मुलं पण करतात. म्हणून पालकांनी कसं राहावं, पालकांनी विद्यार्थ्यांप्रती काय काय करावं, पालकांची जबाबदारी, आता तुमची जबाबदारी मोठी, तुमच्या विद्यार्थ्यामध्ये तुमच्या मुलामध्ये क्वालिटी आहे हे तुम्हाला या ठिकाणी कळालेलं आहे. मग आपली जबाबदारी काय आहे, आपण काय केलं पाहिजे? आपण बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी आपल्याला असं चालतं की आपण हॅलो चालत नाही, आपण बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी टीव्ही बघतो, आपला प्राईम टाइम आपला टीव्ही मध्ये जातो, आपला प्राईम टाइम टीव्ही मध्ये जातो. आपण हे कधीही करायचं नाही. विद्यार्थ्यांचा अभ्यासाचा वेळ तो फार दहा आठ ते दहा वाजेचा असतो आणि आपला मालिका टीव्ही पाहण्याचा सुद्धा टाइम आठ ते दहाचा असतो. आपण मो-, जेवताना मोबाईल बघत असू तर विद्यार्थी सुद्धा जेवण करताना मोबाईलच बघणार आहे, याकडे आपण लक्षात लक्ष द्यायचं आहे. आपण टीव्ही बघणार असेल तर विद्यार्थी सुद्धा टीव्हीच बघणार आहे. त्यामुळं आपल्या सवयी आपल्याला सुधारायच्या आहे. आपण ज्या वेळेस आपल्या सवयी दुरुस्त करू त्या सवयी आपल्या मुलांना शंभर टक्के लागेल. सरांनी पाठीमागे सांगितलं की पुस्तकं आणत चला, वर्तमानपत्र वा-, घरात ठेवा. मी त्यापुढे जाऊन सांगतो, पुस्तकं आणा, एक पुस्तक तुमच्यासाठी आणा, एक पुस्तक आपल्या विद्यार्थ्यासाठी, आपल्या मुलासाठी आणा. मुलाला ते पुस्तक वाचण्याच्या अगोदर आपण पुस्तक वाचण्याची सवय आपल्या ठेवा, तरच आपण सक्सेस होणार. कारण आपल्या सवयी मुलांमध्ये लागतात. आता छोटेसे उदाहरण काही गोष्टी सांगतो मी तुम्हाला. तुझं काय नाही बा, बरोबर? हा, आपण विद्यार्थ्यांना सवयी कशा लावतो? गाय दूध देते, बरोबर? गाय दूध देते, बरोबर आहे की नाही? तुझं काय नाही बा? हा, डर के आगे, डर के आगे जीत. तुमचं काय नाही सर?
रवी कुले.
कुछ पाने के लिए, अगदी बरोबर. आता ह्या गोष्टी आहे, आपण ह्या गोष्टी प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रत्येकाच्या माइंडमध्ये सेव्ह केलेल्या आहेत. आपण म्हणतो डर के आगे जीत है, गाय दूध देते, अंथरूण पाहून पाय पसरावे. परंतु सगळ्यांना माझी विनंती आहे मित्रांनो, छोट्या सांगतो, गाय दूध देत नाही, तिचं दूध आपल्यालाच काढावं लागतं. डर के आगे जीत नसते, डर के आगे डरच आहे. कुछ पाने के लिए कुछ होना नहीं पड़ता, कुछ पाने के लिए कुछ करना पड़ता है. काही केल्याशिवाय मिळणार आहे का आपल्याला? भेटूच शकत नाही. काही आपल्याला गमवायची गरज नाही, काही मिळवायचं असेल तर शंभर टक्के प्रयत्नच करावे लागणार आहे. अंथरूण अंथरूण पाहून पाय पसरावे जुना झालं. विद्यार्थ्यांना सांगायचं, पाय तू पसर, अंथरुणाची जबाबदारी माझी, तुला जेवढं अंथरुण लागेल तेवढं घेते. आपण ज्या चौकटीत बांधल्या गेलो होतो ती चौकट तोडून टाका, गेलो होतो ती चौकट तोडून टाका. तुम्हाला सांगतो, यश तुमच्या पायाशी लोळत. फक्त आपण आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना कसं शिकवा. एक बायोलॉजिकल अलार्म सिस्टीम आहे, तुम्हाला सांगतो. बायोलॉजिकल अलार्म सिस्टीम असा आहे, तुम्ही एखाद्या वेळेस सहलीला जायचंय किंवा पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी काहीतरी कार्यक्रम असेल, आपण त्या ठिकाणी अलार्म लावून झोपतो, बरोबर आहे? आपल्याला लवकर उठायचं असतं चार साडेचार वाजता. आपण काय करतो, अलार्म लावतो. परंतु तो अलार्म लावण्याच्या अगोदर किती जण अगोदर उठतात, मला हात वर करून सांगा. बरोबर? आपण अलार्म लावण्याच्या अगोदर उठतो का? आपल्या डोक्यामध्ये असतं की आपल्याला उठायचंय. झोपतानाच आपण विचार करतो की आपल्याला उठायचंय. आणि ही सिस्टीम आपल्या जीवनामध्ये आहे. आपण आतापासून जर विचार केला की मला I A S, I P S, I F S, स्वयं मला जे काय व्हायचं आहे, तो मी आज जर विचार केला, तो बायोलॉजी बायोलॉजिकल अलार्म आपल्या डोक्यामध्ये आजच फिट होईल. आपल्याला टार्गेट दोन हजार तीसचा असेल तर आपलं टार्गेट दोन हजार एकोणतीस मध्ये एकशे एक टक्के पूर्ण होईल. फक्त आपण अलार्म लावून ठेवायचा, डोक्यामध्ये फिट करून ठेवायचा. नम्र अभिवादन करतो.